Kolhapuraतील टायटन शोरूमजवळ असलेल्या गौरव एंटरप्रायजेसमध्ये बळीराजा कंपनीची सर्व उत्पादनं एकाच छताखाली उपलब्ध आहेत. बळीराजा आटाचक्की, बळीराजा वॉटर प्युरीफायर, गॅस गिझर यासह अन्य उत्पादनं गौरव एंटरप्रायजेसमध्ये पाहायला मिळतात. सध्या सुरू असलेल्या एक्सचेंज ऑफर अंतर्गत गॅस गिझरही उपलब्ध करण्यात आला आहे.
सर्व गृहिणींची प्रथम क्रमांकाची पसंती असलेल्या बळीराजाची अनेक उत्पादनं Kolhapuraतील सुभाष रोडवरील टायटन शोरूमजवळ गौरव एंटरप्रायजेसमध्ये उपलब्ध आहेत. बळीराजाची आटाचक्की लोकप्रिय झाली आहे. मशीन एक काम अनेक असं या आटाचक्कीबद्दल आवर्जून म्हणावं लागेल. या आटाचक्कीमध्ये सर्व प्रकारच्या धान्यांची पिठं, दळण, भरडा, ओलं धान्य, मसाल्याचे पदार्थ, तेलकट पदार्थही दळले जातात. एक ते पाच एच पी पर्यंतची उत्पादनं या ठिकाणी आहेत. त्याशिवाय एक्सचेंज ऑफरमध्ये गॅस गिझर मिळण्याची सोय आहे. निरोगी आरोग्याची गुरुकिल्ली म्हणजे शुद्ध पाणी. बळीराजा ॲक्वा कंपनीनं संशोधनातून अल्ट्रा फिल्टरेशन मेम्ब्रन टेक्नॉलॉजीनं बनवलेलं महाराष्ट्रातील नंबर एकचं खात्रीशीर उत्पादन तयार केलंय. विहीर, नदी, तलाव यामधील अशुद्ध पाण्याला हा वॉटर प्युरिफायर स्वच्छ आणि शुद्ध बनवतो. वीज न वापरता पाणी शुद्ध करणारा बळीराजा वॉटर प्युरिफायरही गौरव एंटरप्रायजेसमध्ये उपलब्ध आहे. बळीराजा वॉटर प्युरिफायर खरेदी करून आपल्या कुटुंबाला शुद्ध पाणी देण्यासाठी आणि किचन चिमणी, गॅस गिझर, मिक्सर ही अन्य उत्पादनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी या ठिकाणी भेट द्यावी असं आवाहन संचालकांनी केलंय.